नमस्कार, मी पूजा. सोलापूरमध्ये सुजात आंबेडकर व सुशील कुमार शिंदे यांचा आरोप, कुठलाही बटन दाबला तर मतदान कमळाला. पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान यंत्रामध्ये घोटाळा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या मुलानं केलेली आहे. आता ज्येष्ठ काँग्रेसचे नेते आणि उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनीही तसाच आक्षेप नोंदवलेला आहे. सकाळी मतदान सुरू झाल्यापासून अनेक ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड झालेला आहे. त्यामुळे मतदान करण्याची वेळ वाढवून द्यावी अशी मागणी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर काँग्रेसला मतदान केल्यास भाजपाला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. याबाबतची तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यावर 149 VVPAT machine बदलण्यात आले असून आक्षेप घेतलेली यंत्रे ताब्यात घेण्यात आल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र भोसले यांनी सांगितले. प्रकाश आंबेडकर यांचा मुलगा सुजात आंबेडकर यांनी देखील कपबशीचे बटन दाबल्यास कमळाची लाईट पेटत असल्याचा आरोप केला आहे. पत्रकारांशी बोलताना त्यांनी हा खळबळजनक दावा केला असून मतदान यंत्रामध्ये घोळ करण्यात आला आहे, कपबशीचे बटन दाबले जात नाही आणि दाबले तर मत कमळाला जाते असा दावा त्यांनी केला.